मड्डीवस्ती येथील पूर्वमुखी हनुमान मंदिर श्री विष्णू तरुण मंडळ वडार समाजाच्या वतीनं अयोध्येतील श्री राम मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त महिलांनी सामूहिक महाआरती केली.
मड्डी वस्ती येथील संकटमोचन पूर्वमुखी हनुमान मंदिर इथं विष्णू तरुण मंडळ वडार समाजाच्या वतीनं अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त सोमवारी दुपारी दोनशे एक्कावन्न महिलांच्या हस्ते सामूहिक महाआरती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हनुमान मंदिराची आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली होती, तर दीप प्रज्वलन करण्यात आले होते. प्रभू श्रीरामचंद्रांच्या भव्य मूर्तीची आणि बजरंगबलीची या प्रसंगी पूजा करण्यात आली. प्रभू श्रीरामचंद्रांच्या गीतानं पुष्पाक्षता, फटाक्यांची आतषबाजी, प्रभू श्रीरामांच्या नामाचा जयघोष या वातावरणात जल्लोषात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, मंडळाचे अध्यक्ष विजयकुमार मंठाळकर, खाण मालक संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, मी वडार महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष शंकर चौगुले, समाजाचे बाबूराव पाटील, अध्यक्ष दीपेश मंठाळकर, अरुण चौगुले, विष्णू मुधोळकर, बालाजी निंबाळकर, कल्लप्पा चौगुले, तुकाराम चौगुले, शंकर बाबूराव चौगुले, गोरख निंबाळकर, अशोक भरले, राजू चौगुले, रामलाल विटकर, शेटप्पा एडागोटे, नागनाथ विटकर आदींची उपस्थिती होती. लवकरात लवकर या परिसराच्या सुशोभीकरणासाठी निधी उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही आमदार विजयकुमार देशमुख यांनी या प्रसंगी बोलताना दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लहू बंदपट्टे, अबू चौगुले, अनिल हिरागोटे, लक्ष्मण विटकर, राजू निंबाळकर, मुकेश विटकर, दत्तू निंबाळकर, श्रीनिवास निंबाळकर, दिलीप भांडेकर, विजय विटकर, नागनाथ निंबाळकर, यल्लप्पा चौगुले, शंकर निंबाळकर, शुभम आनंदकर आदींनी परिश्रम घेतले.
आज श्रीरामाचा स्थापना साकार होत आहे, ते एवढे आनंदाचे क्षण आहे. किती आभार मानावा मोदी साहेबांचा तेवढं कमीच आहे. तर आज रामराज्य खरं तर हिंदुस्थानमध्ये रामराज्य आला, स्वतःला आम्हाला असं समजतंय. श्रीरामाचा आम्ही खूप वर्षापासून अपेक्षा होतं, ते आज आमचं मनासारखं झालंय. जय श्रीराम, जय बजरंग.
पाचशे वर्षापूर्वीचं जे स्वप्न होतं भारताच्या प्रत्येक नागरिकाला, आज ते स्वप्न पूर्णत्वास झालेलं आहे. जय श्रीराम म्हणून प्रत्येक गल्ली गल्लीत, प्रत्येक घराघरात आज श्रीरामाची भक्तिमय वातावरणाने पूजा झालेली आहे. आमच्या इथं वडार मी मी वडार महाराष्ट्राच्या वतीनं व विष्णू तरुण मंडळ वतीनं दोनशे एक्कावन्न महिलांच्या वतीनं महाआरती आणि पाळणा गीत गाऊन राम श्रीरामाची आज जन्मभूमी इथे स्थापना करण्यात आलेली आहे. खूप आनंद होत आहे. या आनंदाच्या ह्याच्यामधून काय गौरवरून काय बोलावं हे सुचत नाहीये, पण आज हिंदुस्थानमध्ये खरंच श्रीराम अजून एकदा अवतरलेत आणि इथून पुढं जे श्रीरामाचं रामराज्य आहे ते येईल अशी आम्हाला खात्री आहे. जय श्रीराम.